आमच्यासोबत असं होईल आमका कधीच वाटला नव्हता. काय होता असा ठिकाणी. तर नमस्कार मित्रांनो, मी हर्ष लोके स्वागत करतोय माझ्या युट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओ करतो कारण म्हणजे माझं सगळ्यात पहिलं जो मोठं व्हिडिओ व्लॉग हा, त्या व्हिडिओचं नाव आहे की टॉप 5 जे हॉन्टेड जागा आमच्या हॉरर, तर थंय आम्ही जाऊन बघणार आहोत नक्की थंय रात्रीचा नक्की काय हा की नाही हा, कोण भूत बीत काय दिसता असं काय म्हणतात हा की नाही हा. तर भीती वाटता असं म्हणा नको की माका काय भीती भीती वाटत नाही, पण आम्ही व्हिडिओ करूसाठी थंय जातो. तर माझ्यासोबत असतलो माझो मित्र ह्यो बघा जयेश आणि मी. तर आम्ही रात्री जाणार आहोत. तर व्हिडिओ आता पुढून रात्री स्टार्ट करीन मी थंय जाऊन. तर शेवट तक व्हिडिओ बघत राहा. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक कमेंट करून ठेवा. तर जयेश आणि मी डायरेक्ट रात्री आता तुमका भेटतलो, तोपर्यंत टाटा बाय बाय एवढं. तर मंडळी नमस्कार, मी आता इलय माझ्या घरात वाडीत इलय आणि मी जो हॉन्टेड पॉईंट पहिलो हा जो आपलो त्या ठिकाणी जातोय. जयेश आमचो त्या ठिकाणी मंदिराकडे आमची वाट बघता, थंय आम्ही गाडी घेऊन जाव, कारण आम्ही म्हटलेलो की चलत जाऊया, पण चलत गेल्यावर ना व्हिडिओ खूप ताणावतलो हा. म्हणून मी हयना निघतोय, जाता जाता व्हिडिओ करतोय. आता डायरेक्ट जाऊया देवळाकडे, तोपर्यंत टाटा बाय बाय. मंडळी नमस्कार, हयना ना आमचं मी आता दिसणार नाही तो काळोख हा, थांबा मी थोडं उजेडात जातोय. तर मंडळी बघा, हयना आता मंदिर येत आमचा, पुढे मंदिर हा. मी चलत चलत येते, जयेश पुढे वाट बघतो माका. आता तो गायी घालतलो, 100% गायी घालतलो, पण बघूया काय होतं. नमस्कार, हो बघा जयेश दिसता की नाही दिसणार माका माहिती नाही. हो, जरा लाईटीचो प्रॉब्लेम आहे, लाईट पण गेली आहे, थोडी थोडी लाईट आहे. आणि हा आमचा बनणारा नवीन देव हनुमंताचा आणि हा आमचा जुना देव. मी आता पुन्हा तुमका दाखवतोय कसा आता, तोपर्यंत एकदा येऊया सकाळी, मी तुमका दाखवीन नक्की कसा. नमस्कार, आता आम्ही निघतो. हे बघा जयेश, जयेश गाडी घेऊन तयारच हा आणि मी आता याच्या पाठीमागे बसतोय. चलत गेल्यावर खूप वेळ जाणार होतो म्हणून मी हयच व्हिडिओ करतोय आणि पुढे जाताना पण आम्ही व्हिडिओ करतो, तुमका थकवतलो ना. पण बघूया खरं हॉन्टेड हा की नाही तर आमका कायच माहिती नाही, पण मी तुमका दाखवते पुढे जा. जयेश आता गाडी स्टार्ट करीत आणि आम्ही निघूया, तोपर्यंत चला. कंदील घेतलेलो आहे जयेशने आणि माझ्याकडे या बॅटरी, ही तुमका महत्वाची या, <laughs> पण मी घेतोय बॅटरी. आता पुढे काय होतं ना तर बघूया. जयेश ना, मी तुमका आता ना टॉर्च मधून दाखवतो जयेश खयच्या वाटेक जाईल आणि मी खयच्या वाटेक रवान. पण आता मी सुरुवात करतोय, आता बॅटरी मारतोय. जयेश ना ह्या वाटेक जायत आणि मी हय खंय तरी फिरत रवान. बघूया हय काय होता. आता मी तुमका पुढे जाऊन नदी दाखवतोय, ही बघा. जयेश तोपर्यंत ह्या वाटेक जायत आणि मी आता तुमका नदी दाखवतोय. नदीचा पाणी शांत हा थोडा. थंय लायटी हा, तकडे लायटी हा, ते कोलमी प्रकल्प हा. आणि तुमका दिसत असत नसत काय माका दिसणार नाही, पण ह्याकडे सून ना पूर्ण अशी नदी गेलेली आहे. बॅटरी फिरवते थंय ना, ही बघा. आता ह्यो जयेश हय थांबलो हा. आता जयेश पुढे जाय आणि मी ह्या वाटेक जातोय. तोपर्यंत माझ्याकडे कंदील नाही म्हणून मी फ्रंट ओपन करू शकले नाही. कंदिलाच्या दिशेने काय दिसणार ना. असेच वाट फिरतो, बघूया काय हा. हय झाड हा, हय कुर्ले गावतात, बॅटरी मारतोय थंय. आणि ही बघा आमची गाडी. आणि तर मंडळी, मजा येता पण तेवढी भीती वाटते. जयेश खंय गेलो तो समजत नाही. जयेश पुढे गेलेलो हा, पण मी कंदील गाडयेक लावलं आणि मी आजूबाजूक बघतोय, पण माका काय अजून काय तसा काय जाणवलेला नाही हा. पण मारांनी तो बघूया काय होता पुढे जा. तर माका पण जरा मनोमन भीती वाटता. म्हणजे जयेशला काहीतरी गावलेला, काय दिसला का बघतो, माका पण जाम भीती वाटता. पण धावत जातोय आणि पडलो बिडलो असलो तर मेलो तर मा. थांबा जरा.
कुर्ली दिसली रे.
काय आला?
कुर्ली दिसली मोठी, बघ इकडे.
थांबा, एका कुर्ली मोठी दिसली बरं, काय दिसला नाही, पण जेवची सोय झाली असं माका वाटतं. मी तुमका दाखवते, बघा काय कुर्ली बिर्ली हा काय. तर मंडळी, होय त्याका काहीतरी दिसला. हे बुडबुडे पण येतात, तर कॅमेऱ्यान बघूया झूम होता का. ह्यो म्हणता हय कुर्ली दिसलेली आहे. तर होय बुडबुडे तर येतात माका दिसतात, पण वाटतं कॅमेऱ्यान दिसायची ना. तर बघूया, कुर्ली आता परत येता का. हय ना वाटतं खाली गेलेली आहे. आणि हो, असान दे, चला पुढे जाऊया. पुढे काय हा काय बघूया. हय ना, चलत चल पुढे जाऊया, चल. हय ना, आम्ही पुढे चलत जातो परत बंद आमचे कोलमी प्रकल्प रिशन जातो. बघूया काय झाला गेला तर <laughs> बघू, व्हिडिओ करून गावलो तर. तर मंडळी नमस्कार. तर आम्ही आता पुढे चलत जातो, जयेश हा आणि मी, आम्ही दोघाच हो. आमच्यासोबत एक मित्र येणार होतो, पण अचानक त्याका काहीतरी इमर्जन्सी म्हणून तो इलो ना. उजेड नसल्यामुळे आम्ही थोडे कमी दिसतो, पण जरा ऍडजस्ट करून घ्यावा, सुरुवातच आहे माझी, त्यामुळे चला पुढे चलत जाऊया. पुढे गेलो, मग पुढे गेल्यावर बंधारो तकडे बंद हा, पुढे कोलमी प्रकल्पात जावतो. म्हणून आता आम्ही पुढे 5-10 मिनिटं फिरतो, तर असला तर जाणवात, नाही तर डायरेक्ट घरा. तोपर्यंत चला चलत जाऊया. तर होय ना, काहीतरी झाड हललेल्याचा आवाज येता. जयेशने पण बॅटरी मारल्या ना. जयेश, बॅटरी मार. हो, मी तुमका दाखवते, थांबा. कडे परत ही बघा, झायकं हलक लागली. आता तुमका दिसत असा की झायकं हलता ती. ही बघा, आजूबाजू खयचीच झाडा हलत नाही, पण ही झायकं हलता. आता जयेश पण भियालेलो हा. पण जयेश, तुका काय वाटता, झायकं हलता की नाही?
हलता आता.
झायकं परत हलता आहे बघा, थोडी थोडी हलता.
हलता, हलता, हलता.
ही बघा, झायकळ हलता. जयेश आहे, ही झायकळ परत हलली हा. पण माका भीती वाटता जाम, पण जयेशला भीती वाटता. जयेश म्हणता 5 मिनिटं थांबून बघूया काय हा की काय नाही. आता म्हणून बघतो, आता पुढे चलत जातो, तोपर्यंत फोकस झायकडे करून ठेवतो. जयेश, चल पुढे चलत जाऊया. पण बॅटरी हा माझ्या हातात. ही बघा, कंदील पण हा. हल्ली तर मी तुमका आता दाखवेन. परत हलाक लागलेली आहे. तुम्ही जर बघला असता ना, झायकळ खरोखरच हलता. म्हणजे जयेशला झायकळ परत हलाक लागल्यामुळे आमका आता खूप भीती वाटायला लागली. आम्ही ह्याला पळतो. तुम्ही पण काय होता, असा ठिकाणी इल्यावर ना जाणवत नाही, पण एकटं इल्यावर ना सगळं जाणवता. आता ही आमची गाडी बघा, लय लांब लागलेली आहे. तुमका फोकस दाखवतो. हे बघा, तुमका फोकस पडत की नाही पडत. हे बघा, ही गाडी इकडे लागलेली आहे, पण आम्ही आता धावतो कारण ना, होय ना, रवलेलं ठीक नाही असं माका वाटता. बघूया. म्हणजे घाम फुटलेलो जाम. जयेशने गाडी चावी काहीतरी टाकलेल्या मनाने शोधूक वेळ लागलो, पण चावी गावली, वाटेतच फेकलेल्या चावी. पण आता गाडी स्टार्ट झाली या, आम्ही निघतो आणि पुढे जाऊन व्हिडिओ करतो. चला, बाय बाय. जे जाम भियालो, गाडी कशी मारता, तर माका पण आता पाठी बघू सारखं वाटणार नाही. हायवेक लावलेला, तर डायरेक्ट वरती जातलं. थंय गेल्यावर मी तुमचा व्हिडिओची सांगता करतो. चल जयेश, पटकन. जयेश पेटकावता गाडी, म्हणजे काटो बोना, पण गाडी बेकार पेटकावता. चला, आता तुमका आता मंदिर दिसत असेल लाईटी, तर आम्ही तिकडे जातो. तर म्हणजे आमच्यासोबत असं होतं, आमका कधीच वाटलं नव्हता. आता म्हणजे जयेश पाटील वगैरे व्हिडिओ बघता आणि तुमका सांगूचा म्हणजे आज पहिलो दिवस होतो आणि एवढा वाईट भयानक वाटला. तुमका वाईट काय दिसत नसत, कारण कॅमेरा जरा सुरुवातच असल्यामुळे आमच्याकडे साधना तेवढी नव्हती. पण हळू येणाऱ्या व्हिडिओत स्पष्टपैकी काही ना काही दिसत. आणि खूप धावून धावून मी तरी दमलो, भीती पण वाटता. आता घरात पण जावचा माका. तर आजच्या पुरता एवढाच. तुमका आणि वेगवेगळ्या काहीतरी दिसात, भेटात, समजात म्हणून पार्ट 2 साठी आमका सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट करून ठेवा. काय चुकला मुकला असला तर माफ करा. आतासाठी एवढाच. आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला ना कॉमेडी व्हिडिओ मी टाकतो पेजला, ह्याच नावा Lokyancho BOKO म्हणान. तर आपण चॅनलला फॉलो करून ठेवा, कमेंट करा आणि लाईक करा. आता मी दमलोय. एवढं आजच्या पुरता एवढाच. पार्ट 2 साठी सबस्क्राईब करा, लवकरात लवकर पार्ट 2 मी टाकीन. धन्यवाद.